चिकन रस्सा कसा बनवायचा ते आपण पाहूया. सर्वप्रथम मी पातेल्यामध्ये तेल टाकून घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये अख्खा गरम मसाला टाकून घेणार आहोत. हे पहा, आपला अख्खा गरम मसाला तडतडला आहे. त्याच्यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट, हे पहा कशी तडतडत आहे. आता आपण त्याच्यामध्ये वाटण टाकून घेणार आहोत. आता हा वाटण तेल सुटेपर्यंत त्याला आपण फ्राय करून घेणार आहोत. कांदा खोबऱ्याचं वाटण आपलं फ्राय झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता चिकन मसाला, कांदा लसूण मसाला, हळद, एक चम एक चमचा मीठ टाकून हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्याला पाच मिनिटं अजून फ्राय होऊन द्यायचं आहे. चवीनुसार मीठ. आणि आता आपण चिकनमध्ये पाणी घालून घेणार आहोत. आपला चिकन रस्सा आता आपण चिकन रस्सा उकळी येऊन त्याला शिजत ठेवणार आहोत. आता छानपैकी उकळी आली की त्याला स्लो गॅसवरती शिजून द्यायचं आहे. चिकन रस्सा आपला रेडी झालेला आहे. आपण हे पाहू शकता. आता आपण चिकन रस्सा बंद करणार आहोत. चला आता चिकन रस्सा आता बंद करूया. चिकन सुक्का, भाकरी आणि भात ही पूर्ण थाली आपली रेडी झालेली आहे. हे पहा.
माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.